आज सातारा हिल मॅरेथॉनचं 14व्या एक्स्पोचं उद्घाटन इथं झालेलं आहे. रेकॉर्ड नंबर ऑफ एंट्रन्सेस आलेले आहेत आणि रेकॉर्ड नंबर ऑफ फिनिशर्स पण ह्यावेळेस होणार आहे. ही एक मोटिवेशन हे काटेसाहेबांनी सुरू केलं होतं साताऱ्यात. आज ह्या हिल मॅरेथॉनमुळं अनेक लोक हे फिटनेसची म्हणजे परिसीमा पार केलेली आहे. आपल्या साताऱ्यातनं आयर्न मॅन, आयर्न लेडी अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत आणि साताराचं नाव हे जगाच्या पातळीवर नेण्याचं काम हे सातारा हिल मॅरेथॉननी केलेलं आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचा हा आत्ताचा उपक्रम खूप चांगला हो आणि सर्व स्पर्धकांना all the best. Thank you.